नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन बनवूया, थोडंसं वेगळ्या पद्धतीने आहे. कोणताही वाटणातला मसाला आपल्याला वापरायचा नाही. घाई गडबडीच्या वेळेला जर चिकन बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तुम्ही chicken curry म्हणू शकता, सुकं चिकन म्हणू शकता. बनवण्याची पद्धत वेगळी जरी असली, चव मात्र अप्रतिम आहे. एकदा जरी तुम्ही या पद्धतीने बनवलं तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. चला तर मग मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. 3 ते 4 वेळा ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मोठे 2 चमचे दही घालायचं आहे. दह्यामुळे चिकनची टेस्ट छान येते आणि चिकनचे पीस आहेत ते पटकन शिजतात, म्हणून 2 चमचे मी इथे दही घातलेलं आहे. एक मोठा चमचा गरम मसाला किंवा चिकन मसाला वापरला तरी चालेल. मी इथे एक मोठा चमचा चिकन मसाला वापरला आहे. 2 चमचे धनेपूड घालायचे आहे आणि 2 चमचे जिरेपूड घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची. इथे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. जास्त स्पायसी जर बनवायचं असेल तर तुम्ही 2-3 चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तिखट घालू शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप मोठंसं कुटून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दही आणि मसाले घातलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस अर्ध्या तासासाठी मुरत ठेवायचे आहेत, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि थोडंसं तुम्हाला जर वेळ असेल तुमच्याकडं तर 3-4 तास किंवा 5-7 तास जरी ठेवलं तरी चव मात्र अप्रतिम लागते. घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर अर्ध्या तासासाठी झाकून ठेवा, नाही ठेवलं तर लगेच तुम्ही चिकन शिजण्यासाठी ठेवू शकता. मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलेलं आहे आणि आता आपण चिकन शिजण्यासाठी ठेवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. मी 1च चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. मी कमीच प्रमाणात खडे मसाले घातलेले आहेत कारण जास्त स्पायसी मला नाही बनवायचं. गॅसची फ्लेम आपल्याला इथे आता लो ठेवायची आहे. दही घातल्यामुळे दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटलं की तुम्ही मीडियम फ्लेमवरती हे चिकन शिजण्यासाठी ठेवू शकता. थोडंसं परतून घेतलं, 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ दिलेली आहे आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतलं आणि तुम्हाला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. चिकन शिजण्यासाठी मी इथे अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही. चिकनची जर ग्रेव्ही तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये आणखी ॲड करू शकता. परंतु मसाले जास्त काही वापरलेले नाहीत, मग जास्त ग्रेव्ही पण नाही करायची, म्हणून त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजू द्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवरती चिकन 25 मिनिटासाठी छान असं शिजू दिलेलं आहे.
20 ते 25 मिनिटांमध्ये चिकन शिजतं. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अधूनमधून एकदा दोनदा चेक करायचं आहे. वरची बाजू पलटून चिकन छान असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं चिकन छान असं शिजलं जाईल. पुन्हा झाकण ठेवलं आणि पुन्हा थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. चिकन छान असं शिजलेलं आहे. आपण चेक करूया. चिकन शिजलेलं आहे. पीस आपल्याला थोडासा कट करून पाहायचा आहे. चिकन सहजरित्या तुटलं की चिकन शिजलं असं समजायचं. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि चिकन खाण्यासाठी तयार आहे. मग भाकरी, भात, चपाती असो, चवीला अप्रतिम लागतं. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, चव मात्र अप्रतिम आहे. घाई गडबडीत चिकन बनवायचं आहे, कमी वेळामध्ये आणि कमी मसाल्यात जर बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. कोणत्याही वाटणातले मसाले घालायची गरज नाही. चिकनची ग्रेव्ही असो, चिकन मसाला असो, सुकं चिकन असो, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो. प्रत्येकाच्या बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. ज्यावेळी मुलांच्यासाठी बनवायचं असतं त्यावेळी मी या पद्धतीने बनवते. चव मात्र अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. कमी तिखट, कमी तेलकट असं जर चिकन बनवलं तर मुलं आवडीने खातात. ज्यांना जास्त स्पायसी नको आहे, जास्त मसालेदार नको आहे, त्यांनी या पद्धतीने बनवून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.